मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. शिवराय म्हणजे केवळ एक योद्धा नव्हे, तर संपूर्ण हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे महानायक. मात्र त्यांच्या क्षत्रियत्वाचा आणि सामाजिक दर्जाचा वाद अनेक ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये नोंदवलेला आहे. ShivajiMaharaj खरे क्षत्रिय होते का? राज्याभिषेकाच्या वेळी रक्तशुद्धीचा प्रश्न का निर्माण झाला? या प्रश्नांची उत्तरे आपल्याला Prabodhankar ठाकरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांमध्ये सापडतात. आज आपण Prabodhankar ठाकरे लिखित दगलबाज शिवाजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक लेखनावर आधारित शिवरायांच्या क्षत्रियत्वाच्या वादाचे सखोल विश्लेषण पाहणार आहोत. महाराजांविषयीच्या इतिहासाला एका नव्या दृष्टिकोनातून समजून घेण्यास सज्ज व्हा. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व विचार शिवरायांच्या क्षत्रियत्वाचा वाद आणि हिंदूंचा दर्जा कोणता हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Prabodhankar ठाकरे यांचे हे विश्लेषण आहे. तर या पुस्तकातील प्रकरण तिसरे शिवाजी विरुद्ध ब्राह्मण, पृष्ठ क्रमांक 44 ते 48 याचे अभिवाचन आपण करणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदूंचा दर्जा कोणता? तिसरे कारण असे की एखाद्या हिंदूंचा दर्जा कोणता आहे हे ठरविण्याचा सर्वाधिकार सर्वस्वी ब्राह्मणांचा आहे. ही गोष्ट शिवाजींच्या उदाहरणावरून सिद्ध होते, म्हणून ते उदाहरण महत्त्वाचे आहे. मारवाडचे सिसोदिया हे क्षत्रिय समजले जात होते. शिवाजीचा मित्र बाळाजी आवजी यांनी मारवाडच्या सिसोदिया घराण्याची वंशावळ मिळवून असे सिद्ध करून दाखवले की शिवाजींच्या पूर्वजांचा या घराण्याशी धागादोरा लागतो व म्हणून शिवाजी क्षत्रिय ठरतो. मित्रांनो, या व्हिडिओतील शिवाजी महाराजांचे एकेरी उल्लेख व ज्या काही उपमा आहेत त्या लेखकांनी दिलेल्या आहेत, ज्याचे अभिवाचन आपण करत आहोत, त्यामुळे गैरसमज करून घेऊ नये. या बाबतीत असे म्हणण्यात येते की केवळ शिवाजीचा राज्याभिषेक निर्विघ्नपणे पार पडावा म्हणून ही बनावट वंशावळ तयार करून आणली. ती वंशावळ बनावट नव्हती असे समजले तरी त्यावेळी शिवाजीचा क्षत्रियत्वाचा हक्क कसा सिद्ध केला जातो? मेवाडचे सिसोदिया कुळ दोन कारणांनी महत्त्वाचे होते. पहिलं, रामायणाचा नायक राम, त्याचा वडील पुत्र लव आणि लवाच्या कुळात जन्मले ते उदयपूरचे सिसोदिया. मेवाडचे सिसोदिया हे उदयपूरचे सिसोदियाची एक शाखा. दुसरं कारण, मेवाडचे सिसोदियाने आपल्या कुळात रक्तशुद्धी ठेवलेली होती, कारण त्यांनी आपल्या घरातील स्त्रियांना मोगल बादशहांना देण्याचे नाकारले होते.
जयपूर व जोधपूर येथील रजपूत कुटुंबांनी आपल्या घरातील स्त्रिया मोगल बादशांना दिल्या होत्या, म्हणून अशा रजपूत घराण्याशी बेटी व्यवहार करण्याचे मेवाडच्या सिसोदियांनी नाकारले होते. शिवाजी सिसोदिया घराण्यातील वंशज आहे हे सिद्ध करण्याचा खटाटोप जो करण्यात आला तो एका याच गोष्टीमुळे काय, या वंशावळीमुळे शिवाजी क्षत्रिय होता हे ठरविण्याचे दूरच राहिले. उलट अंशी सिसोदिया हे क्षत्रिय होते काय हा नसता प्रश्न या वंशावळीमुळे उपस्थित झाला. सिसोदिया रजपूत होते. प्राचीन काळची जी आर्य जमात होती तीमध्ये दुसऱ्या वर्णाचे क्षत्रिय होते. रजपूत हे या प्रारंभीच्या क्षत्रियांचे वंशज आहेत की काय याबद्दल जबरदस्त शंका आहे. हूण या परकीय लोकांनी हिंदुस्थानावर स्वारी केली व त्यातील बरेच लोक राजपुतान्यामध्ये स्थानिक झाले. त्यावेळी हिंदुस्थानात बुद्ध धर्माची चांगली चलती होती. त्या धर्माचा मध्य हिंदुस्थानात पाडाव करण्यासाठी ब्राह्मणांनी या हूण लोकांना हाती धरले. पवित्र अग्निसमोर काही विशिष्ट विधी करून ब्राह्मणांनी हूण लोकांना क्षत्रियांचा दर्जा दिला, म्हणून ते अग्निकुल क्षत्रिय या नावाने ओळखले जातात. हूण लोक क्षत्रिय झाल्यानंतर त्यांनी ब्राह्मणी धर्माच्या संरक्षणार्थ तलवार उपसली व ती बुद्ध धर्मानुयायांची मुंडकी तोडण्यासाठी वापरली. त्याप्रमाणे ब्राह्मणांनी रजपुतांच्या करवी बुद्ध धर्म रसातळाला नेला. म्हणजे रजपूत हे हूण लोकांचे वंशज म्हणजे परदेशी लोक होत. वरील मत काही विद्वानांचे आहे. या विषयावर अधिकारवाणीने बोलण्याची ज्यांची शक्ती आहे अशा बऱ्याच महापंडितांच्या वरील मताला दुजोरा आहे. या बाबतीत व्हिन्सेंट स्मिथ काय म्हणतो, या ठिकाणी एका गोष्टीकडे मी लक्ष वेधू इच्छितो. ती गोष्ट ही की राजपुतान्यात आणि गंगेच्या वरच्या भागात परकीय लोक आले व त्यांनी एतदेशीय राजे लोकांशी निकराचे झगडे केले. हे परकीय लोक म्हणजे हूण होत. एतद्देशीय राजांनी या परक्या लोकांची संपूर्णपणे कत्तल करून त्यांना नामशेष केले होते की काय याबद्दल पुष्कळ काळ शंका होती. परंतु याबाबतीत भरपूर पुरावे उपलब्ध झालेले आहेत व त्या पुराव्यांवरून आता असे सिद्ध झालेले आहे की हे परकीय लोक या झगड्यांमध्ये नामशेष झालेले नव्हते. अर्थात या परक्या लोकांपैकी बरेच लोक या युद्धात खतम झालेले होते, परंतु त्यांच्यापैकी बरेच लोक वाचलेले होते. या युद्धातून जिवंत सुटलेले परके लोक राजपुतान्यात वस्ती करून राहिले व ते एतद्देशीय लोकांमध्ये मिळून मिसळून वागू लागले. राजपुतान्यांची सर्वसाधारण जी लोकसंख्या आहे तिचा बराचसा भाग या परक्या लोकांच्या वंशजांचा आहे. हुण लोकांच्या अगोदर शक आणि युची लोक हिंदुस्थानात आले होते. शकांनी एतदेशीयांशी लढाया केल्या आणि शेवटी हिंदू धर्माच्या विश्वव्यापक स्वरूपाने आणि दिव्य प्रभावाने दिपून जाऊन त्यांनी हिंदू धर्माचा स्वीकार केला आणि ते अल्प काळातच हिंदुमय झाले. हुण लोकांची अशीच अवस्था झाली. राजपुतान्यात स्थानिक झाल्यानंतर त्यांनी हिंदू धर्म स्वीकारला व अगदी थोड्या काळात ते हिंदुमय झाले. त्या जमातीच्या किंवा कुळांच्या लोकांनी राज्य स्थापन केली. त्या लोकांना ब्राह्मणांनी हिंदू धर्मात सहजासहजी घेतले व त्यांना क्षत्रिय किंवा रजपूत हे नाव दिले आणि परझार आणि उत्तरेकडील दुसऱ्या पुष्कळ रजपूत जमाती यांची उत्पत्ती 5व्या व 6व्या शतकात हिंदुस्थानात टोळ्या टोळ्यांनी प्रवेश करणाऱ्या रानटी लोकांच्यापासून झाली असावी याबद्दल संदेह नाही. या परकीय लोकांच्या बरोबर जे सामान्य प्रतीचे लोक हिंदुस्थानात आले होते ते पुढे गुजर या नावाने मिरू लागले. यांचा सामाजिक दर्जा राजपुतांच्या खालचा ठेवण्यात आला. दक्षिणेच्या बाजूला सुद्धा असलीच परिस्थिती आढळून येते. या प्रदेशात पुष्कळ रानटी व डोंगराळ भागात टोळ्या होत्या. ब्राह्मणांनी त्यांना हिंदू धर्माची दीक्षा देऊन त्यांचा सामाजिक दर्जा उंचावून ठेवला. हिंदू धर्म स्वीकारल्यानंतर गोंड लोकांना चंडेल, बहार लोकांना राठोर व खाखा लोकांना महखार अशी नावे ब्राह्मणांनी दिली. अशा रानटी टोळ्यांचे आणि इतर प्रसिद्ध राजपूत जमातीचे स्थित्यंतर ब्राह्मणांनी केले. कोणाचा मूळ पुरुष सूर्य तर कोणाचा मूळ पुरुष चंद्र असेही ब्राह्मणांनी त्या सर्व रानटी टोळ्यांना व राजपूत जमातींना सांगून ठेवले. या बाबतीत विल्यम क्रुक म्हणतो, अलीकडच्या काळात जे संशोधन करण्यात आलेले आहे त्यामुळे बरीच माहिती हातात आलेली आहे. ही माहिती राजपुतांच्या उत्पत्तीवर पुष्कळ प्रकाश टाकते. वैदिक क्षत्रिय आणि मध्ययुगातील राजपूत यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे आणि हा फरक नाहीसा करणे आता अशक्य आहे. आता एवढी गोष्ट खरी की राजपुतांच्या बऱ्याच जमातींची उत्पत्ती ज्यांनी हिंदुस्थानावर स्वाऱ्या केल्या त्या शक किंवा हुण लोकांपासून अथवा यापेक्षाही जास्त काटेकोरपणाने सांगावायचे तर ज्यांची इसवी सन 480च्या सुमारास गुप्तांचे साम्राज्य धुळीस मिळवले त्या श्वेत हुण लोकांपासून झाली. गुर्जर लोकांची टोळी पुढील काळातील लोकांशी निगडीत झाली. तिने HinduDharma स्वीकारला. त्या टोळीचे जे प्रमुख पुढारी होते ते या टोळीचे आधारस्तंभ होते. त्यांच्यापासून पुढे वरिष्ठ दर्जाची रजपूत घराणी उत्पन्न झाली. या घराण्यांना राज्यपदाचे अधिकार नवीन मिळाल्यामुळे या घराण्यातील लोकांनी हिंदू धर्माचा स्वीकार केला व ब्राह्मणांचे धार्मिक वर्चस्व मान्य केले. या कारणामुळे या घराण्यातील थोर महापुरुषांच्या वंशाचा संबंध महाभारत व रामायण यातील नायकांशी भिडविण्याचा साहजिकपणे प्रयत्न करण्यात आला. या रजपूत घराण्यापैकी काही घराण्यांची उत्पत्ती सूर्यापासून झाली व काही घराण्यांची उत्पत्ती चंद्रापासून झाली. अशा अद्भुत रम्य कल्पना ब्राह्मणांनी ग्रंथामध्ये रचल्या. यामुळेच या ग्रंथात रजपूतांसंबंधी अनेक दंतकथा पाहावयास मिळतात. क्षत्रिय किंवा रजपूत या नावाने ओळखली जाणारी जी जमात होती तिने लढाया जिंकून आपला दरारा बसविला होता व आपल्या सामाजिक दर्जाला जास्त महत्त्व देत होती. त्या काळात जातीबंधनं फारशी पाळली जात नसत. अशा परिस्थितीत परकीय देशातून घेऊन येथे कायमची वस्ती करून राहिलेल्या लोकांना अशा टोळ्यांमध्ये क्षत्रिय किंवा रजपूत सहजपणे ढकलणे ब्राह्मणांना शक्य झालेले होते. परंतु परकीय लोकांचा हा टोळ्यांमधील प्रवेश योग्य ती युक्ती योजून छपविणे ब्राह्मणांना भाग पडले. या बाबतीत ब्राह्मणांनी अशा कपोल कल्पित कथा रचल्या की बुद्ध धर्माचा व इतर पाखंडी मतांचा जगात फार बुजबुजाट झाला व त्यामुळे पाप फार वाढले. म्हणून परमेश्वराने ब्राह्मणांना आदेश दिला की तुम्ही बुद्ध धर्म व पाखंडी मते यांचा सत्यानाश करा. या बाबतीत ब्राह्मणांना सहाय्य करण्यासाठी परमेश्वराने प्राचीन वैदिक ऋषींच्या नेतृत्वाखाली शुद्धीच्या गंभीर विधीने किंवा दीक्षेने काही लोक अग्नीतून उत्पन्न केले. ही अद्भुतरम्य कथा परमार, परिहार, चालुक्य व चौहान या ज्या चार जमाती कुल म्हणून मानल्या जातात त्यांच्या उत्पत्ती सभोवती गुंफलेल्या आहेत. डॉक्टर DR Bhandarkar यांचेसुद्धा असेच मत आहे. त्यांच्या मताप्रमाणे रजपूत हे गुजर लोकांचे वंशज आहेत. गुजर हे परक्या देशातून येऊन येथे राहिलेले लोक आहेत, म्हणून रजपूत हे परकीय लोकांचे वंशज ठरतात. वैद्य हे या मताला विरोध करतात. रजपूत हे परके नाहीत तर ते अगदी प्रारंभीच्या आर्य क्षत्रियांचे वंशज आहेत असे सिद्ध करण्याचा श्री वैद्य यांनी प्रयत्न केलेला आहे.
शिवाजींच्या राज्याभिषेक विधीच्या वेळी ज्या ब्राह्मणांना कामावर लावले होते त्यांना रजपुतांची उत्पत्ती कशी झालेली होती व रजपूत लोक आपण क्षत्रियांचे वंशज आहोत असे जे म्हणतात त्यात कितपत तथ्य आहे या गोष्टींबद्दल माहिती असली पाहिजे. परंतु असली माहिती नव्हती असे समजले तरी कलियुगात क्षत्रिय नाहीत या ब्राह्मणांनी जो निर्णय दिलेला होता त्याबद्दल त्यांना माहिती असलीच पाहिजे. हा निर्णय फार जुन्या काळचा असून तो वंश परंपरेने सर्वांना माहीत झालेला होता आणि पूर्व परंपरेला आदर द्यावयाचे जर ब्राह्मणांच्या मनात असते तर आपण क्षत्रिय आहोत अशी घोषणा सिसोदिया त्याचप्रमाणे शिवाजीने जेव्हा केली तेव्हाच ती ब्राह्मणांनी त्यांच्या त्याज्य मानावायला हवी होती. ब्राह्मणांनी असे केले असते तर त्यांना कोणी दोष दिला नसता, परंतु परंपरा ब्राह्मणांना बंधनकारक आहे असे त्यांनी कधीच मान्य केलेले नाही. अशा प्रकारचे विचार लेखक इथे नमूद करतात. ShivajiMaharaj केवळ एका जातपंथाच्या चौकटीत बसणारे राजे नव्हते, तर संपूर्ण राष्ट्राचा अभिमान होते. त्यांच्या क्षत्रियत्वावर उठलेले प्रश्न आणि हिंदूंच्या सामाजिक दर्जावर झालेल्या चर्चा केवळ ऐतिहासिक दस्तऐवजांपुरत्या मर्यादित नाहीत, तर त्या आजही विचार करण्यास प्रवृत्त करतात. डॉक्टर BabasahebAmbedkar आणि Prabodhankar ठाकरे यांनी दिलेले ऐतिहासिक दाखले आपल्याला शिवरायांचा व्यापक दृष्टिकोन समजून घेण्यास मदत करतात. शिवरायांनी जातीपातीच्या भिंतींना न जुमानता एक सामर्थ्यशाली HindaviSwarajya उभारले, हेच त्यांचे खरे महानत्व. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवरायांचा इतिहास हा केवळ ग्रंथात नाही तर आपल्या विचारातही जिवंत राहिला पाहिजे. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, पुढील व्हिडिओ सिरीज पाहायला विसरू नका. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.